आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दारूच्या नशेत केलेली शिवीगाळ एका तरुणाच्या जीवावर बेतली आहे. या कारणामुळे मित्रानेच मित्राचा खून केल्याची घटना समोर आली. ही घटना गोंदिया शहरातील छोटा गोंदिया परिसरातील शास्त्री वॉर्ड येथे घडली. राहुल बिसेन असं मृत तरुणाचं नाव आहे. मागील अनेक दिवसांपासून मित्र म्हणून वावरणारे आरोपी प्रतीक उर्फ सोनू भोयर आणि मृत राहुल बिसेन वय 22 हे दोघेही छोटा गोंदिया येथील लग्न समारंभात गेले होते. दोघांनी मद्यप्राशन केलं होतं. मित्र असले तरी त्या दोघांची काही वेळा शाब्दिक चकमक उडायची. या लग्न समारंभातही त्यांच्यात क्षुल्लक कारणावरून वाद झाला. या वादात राहुल बिसेन याने आरोपी प्रतीक भोयर याला शिवीगाळ केली. लग्नात शिवीगाळ केली म्हणून रागात प्रतीकने थांब तुला पाहून घेतो अशी धमकी दिली. यानंतर तो लग्न मंडपाच्या बाहेर निघून गेला. त्याच्यानंतर काही वेळातच राहुल बिसेन हा सुद्धा बाहेर गेला आणि पुन्हा त्या दोघांमध्ये पुन्हा खटका उडाला. परिणामी प्रतीक भोयर याने राहुल बिसेनच्या पोटावर, छातीवर आणि शरीरावर धारदार चाकूने वार करून त्याचा खून केला. या प्रकरणाने परिसरात एकच खळबळ उडाली. गोंदिया शहर पोलिसांनी आरोपी प्रतीक भोयर याच्याविरुद्ध भादवी कलम 302 अन्वये गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.